लोकशाही गणराज्य घडवण्याच्या निर्धाराची आठवण नागरिकांना होण्यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात उपोषण सुरू आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा पहिला मसुदा डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समितीला सादर करण्यात आला. भारतीय राज्यघटना भारतीय नागरिकांनी स्वतः प्रत अर्पण केली आहे आणि या राज्यघटनेच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, राज्याच्या एकात्मतेचे आश्वासन देणारी बंधुता अशा मूल्यांनी युक्त भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवू असा संकल्पपूर्व निर्धार भारतीय नागरिकांनी केला आहे. यासाठी हे उपोषण करत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते विजय मांडके यांनी सांगितले.
हा सर.
भारतीय संविधानाचं
जोरात बोला.
भारतीय संविधान आपल्या देशात लागू झालेल्या गोष्टीला 75 वर्ष काल 26 नोव्हेंबरला पूर्ण झाली आणि 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वतंत्र झालो. 26 जानेवारी 1950ला भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीची म्हणजे भारतीय प्रजासत्ताक म्हणून आपलं घोषित झालं. तेव्हापासून भारतीय लोकशाही गणराज्य म्हणून आपण इथं राज्यात, देशात आपण कार्य करतो आहे. परंतु गेल्या काही वर्षात भारतीय लोकशाहीला, सार्वभौमत्वाला जी संविधानानं समता, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, विषमतेवर आधारलेली समाजव्यवस्था आहे ती त्या गाडून टाकण्यासाठीची मूल्य जी संविधानात होती किंवा आहेत ती रुजवण्याचा प्रयत्न करत असताना एका बाजूला ती घालवण्यासाठी, ती नष्ट करण्यासाठी काही शक्ती, काही विचार कार्यरत झालेले आहेत आणि त्यांचीच आता सध्या देशात आणि राज्यात सत्ता आलेली आहे. म्हणून या देशातील जनतेला जे भारतीय संविधानानं दिलेलं लोकशाही गणराज्य आपण जे म्हणतो ते लोकराज्य गणराज्य आहे आणि ते स्थापण्यासाठी म्हणून जो निर्धार व्यक्त करण्यासाठी आहे, त्या निर्धार व्यक्त करण्यासाठी आज महात्मा फुले स्मृती दिनाच्या दिवशी महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ समाजवादी नेते आणि कामगार कष्टकरी चळवळीतले हमाल पंचायतीचे नेते, ज्येष्ठ विचारवंत आदरणीय डॉक्टर बाबा आढाव हे आजपासून पुण्याला महात्मा फुले स्मृती दिना महात्मा फुले यांच्या घरापाशी 28, 29 आणि 30 तारखेला उपोषणाला बसणार आहेत, उपोषण करणार आहेत. आणि त्यांना पाठिंबा म्हणून साताऱ्यात आजपासूनच आम्ही 3 दिवसाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी 3 दिवसाचं आम्ही लाक्षणिक असं उपोषण करणार आहोत. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत हे उपोषण असेल आणि हा निर्धार केवळ बाबा आढावांसारख्या 97 वर्षाच्या माणसानं निर्धार केला आणि तो त्या निर्धाराला पाठिंबा म्हणून आम्ही हे आमचं कर्तव्य आहे, या कर्तव्य भावनेतनं आम्ही इथं उपोषण करत आहोत आणि सलग 3 दिवस हे उपोषण चालणार आहे.